वळण. lokshahir annabhau sathe. चैत्रातील उन्हाची धग धरणीच्या काळजाला भिडत होती. पांदीतील पोफाटा चुलवणातील राखेसारखा तापला होता. महारवाडा नि मांगवाडा यात अर्धा फरलांग अंतर होतं नि ते दोन्ही वाडे गावाबाहेर वाळीत पडले होते. चिमा महारीण आपल्या दारात बसली होती, परंतु तिची नजर मांगवाड्यावर तळपत होती. आज मांगवाड्यावर घारी तळपत होत्या, कावळे भिरभिरत होते. मांगानी काहीतरी मारलं वाटतं असं मनाला सांगत चिमाची नजर उडणाऱ्या घारीचा पाठलाग करीत होती. जावं का मांगवाड्यात, ती स्वतःला सल्ला देत होती आणि एकाएकी चमकून आपल्या आजूबाजूला पाहत होती. चावरं कुत्रं अंगावर यावं तशी ती दचकत होती. शेजारी कुणी नाही असं पाहून ती म्हणत होती, काय कापलं असल मांगानी. चिमाच्या वयानं सत्तरीचा प्रवास केव्हाच संपवला होता आणि ती पुढं निघाली होती. मानेतील कंप, आठ्यांच्या जाळ्यानं झालेली चेहऱ्याची वाघर, अंगातील हाडांचा सापळा हे सर्व घेऊन ती आयुष्याचा पुढील प्रवास करत होती. नवऱ्यानं, मुलानं, मुलीनं तिला अर्ध्या वाटेवर सोडून आपला प्रवास कधीच संपवला होता. पण चिमाचा प्रवास संपत नव्हता. दुःखाचा डोंगर डोकीवर घेऊन ती वाटचाल करत होती. मांगवाड्यावर जावं आणि मूठभर मांस आणावं का, ती ओठाच्या आतच बोलत होती. तरीही ती भीत होती, कारण सर्व महारांनी मांस खायचं सोडून दिलं होतं आणि जो कोण जनावराचं मांस खाईल त्याला वीस रुपये दंड ठरवला होता. महार सुधारले होते. चार शाळा मास्तर पोरांना शिकवत होते. काही पोरं चांगलं शिकत होती. बळी महार हा सर्व महारांचा पुढारी होता. तो काहीच शिकत नव्हता, पण त्याचे चार भाऊ होते. चार पोरं करती झाली होती. तेवढ्या बळावर तो चार शाळा मास्तरांना शहाणपण शिकवत होता. त्याचं म्हणणं जर कुणी सरळ ऐकलं नाही तर तो काठी काढीत होता नि जे काही बोलायचं ते तो हातानंच बोलत होता. त्यामुळे सर्व महार बळीला दचकून होते. चिमानं तर एका वर्षात तीन वेळा दंड भरला होता आणि तो बळीनं वसूल केला होता. परंतु चिमाचं मन ऐकत नव्हतं. तिला अधूनमधून मांसाची तलप येत होती. मग तिचा आत्मा चरफडत होता नि ती मांगवाड्यात जाऊन चोरून मांस आणत होती. गेल्याच महिन्यात ती अशीच गपची मांगवाड्यात गेली, मांस घेऊन आली. बळीच्या पोरांनी चिमा म्हातारीची ही चोरी पकडली. बैठक बसली, निवाडा सुरू झाला. तेव्हा चिमानं हात जोडले.
मला माफ करा, एक गुन्हा पोटात घ्या, असं ती म्हणाली. तिनं पडिले वळण इंद्रिया सकला हा तुकारामाचा हवाला दिला. चार मास्तरांनी क्षमा करा तिला असा निर्णय दिला. बळी भडकला, म्हणाला, आत्ताच्या आत्ता मी रेडा कापणार, मग मला बी माफ करा म्हणजे झालं. शेवटी चिमा दंड देऊन मोकळी झाली होती. शेवटी चिमा दंड देऊन मोकळी झाली होती. आणि आज मांगवाड्यावर भिरभिरणाऱ्या घारी पाहून चिमाचा आत्मा मांगवाड्यावर भराऱ्या मारीत होता. ती उठून अंगणात आली. उजव्या हाताच्या तळहातानं डोळ्यावर सावली धरली. नेमकं कंच्या घरात रेडा कापलाय याचा ती अदमास घेऊ लागली नि शांतपणे चालू लागली. ज्या मांगाच्या घरावर कावळ्यांचा थवा बसला होता त्या रोखानं ती निघाली. मांगांची पन्नास घरं होती. तिथं मांगही जबर होते आणि तेच हेकट तापट लोक मानाचे कर्ते होते. मांगवाड्यात एकापेक्षा एक मांग रागीट होता. पोरं उंडगी फिरत होती. कैकाड्याच्या गाढवापासून ते शेतातील रताळा मुळीपर्यंत ती लाटीत होती आणि पोरांचा पराक्रम पाहून आईबापांना आनंद होत होता. जर एखादं पोरगं म्हणालं, आबा साळत जाऊ का, तर त्याचा बाप जोड्यानं मारावा तसा चेहरा करून डोळे वटारून बोलायचा, लेका खजाळीच्या, ही बातमी तुला र कोणी सांगितली? अरे साळा शिकावी तर बामणानी, तू वाघाच्या पिलागत शिकार कराया शिक जा. मांगवाड्यात बंडू मांग हा मोठा व्यापारी समजला जात होता. तो दर आठवड्याला म्हैस नाहीतर रेडा आणून कापीत होता आणि मांस विकून भरपूर नफा मिळवत होता. चाळीस रुपयांचा रेडा आणला की त्याचं मांस चाळीसाला तो विकत होता आणि चाळीस रुपये कातडं विकून चाळसावर चाळसाचा फायदा घेत होता. दर आठवड्याला भर दुपारी मांगवाड्यावर घारी तारा धरत होत्या. कावळे बेचैन होऊन कोकलत होते आणि कुत्री एकमेकांचे मुडदे पाडत होती. माणसांना आनंद होत होता. मांग महार आपली भांडी घेऊन बंडूला रामराम करीत येत होती. महारांनी मांस खायचं बंद केलं होतं, पण बंडू आठवड्याला जनावर मारून माणसाची डोकी बिघडवीत आहे असं मत बळी महाराचं होतं. नि बंडूचं नाव काढताच त्याचं डोसकं बिघडत होतं.
तो बंडूला पाण्यात पाहत होता नि भांडणाची वाट पाहत होता. चिमा एकेका बोळातून बाहेर पडत होती. ती हळूच आजूबाजूला पाहत होती. तापलेलं वारं गल्लीत शिरत होतं आणि अंगाला चटके देत होतं. कुत्री धापा टाकीत सावलीचा शोध करीत होती. त्याच्या जिभा त्यांच्या जबड्यात ठरत नव्हत्या. कोंबडी वळचणीला धरून मुरून बसली होती. म्हारांची चावट पोरं उन्हाला जुमानीत नव्हती. ती विटू दांडूचा खेळ खेळत होती. चिमा चालत होती आणि वरचेवर मांगवाड्यावर आकाशात नजर टाकून घारीना पाहत होती. तिची नजरही घारीबरोबर फिरत होती. बंडूनं चांगलं मूठभर मांस दिलं, पुरं तेवढं असं मनाला ती सांगत होती. आणि बळीचं मधलं पोरगं तिच्या पाळतीवर होतं. ते हळूहळू पाय ओढीत येत होतं. ते म्हातारीला मात्र ठाऊक नव्हतं. तिनं एकदम चाल वाढवली आणि एका झाडाला वळसा घालून ती मांगवाड्यात शिरली. बंडू मांगानं आज रेडा कापला होता आणि त्याच्याच कातड्यावर त्याच्या मांसाचे तुकडे घातले होते. बाजूला रेड्याचं शिर पडलं होतं. ते जणू बिथरून बंडूकडे पाहत होतं. त्याची खुरं त्याच्याच टाळक्यावर ठेवली होती आणि सभोवती कडं करून गिरायकं बसली होती. पैसे देऊन ती वाटा भरत होती. दोन कुत्री एकमेकांवर गुरगुरत मांसाकडे पाहत होती. बंडू मांग आज निर्भान झाला होता. तो उघडा बोडका झाला होता. त्यानं फक्त एक लंगोट लावला होता नि हातात एक पल्लेदार तीक्ष्ण सुरी घेऊन तो सर्वांशी बोलत होता. आज त्याला एक आगळाच कैफ चढला होता. पैसे काढा पैसे, असं तो पुन्हा पुन्हा म्हणत होता. उदारवाला मागं सर, उदारवाला मागं सर, ही आरोळी तो मध्येच ठोकत होता. त्याचं नाक कायमच फुगलं होतं. माणसं बोलत नव्हती. चिमा पुढं गेली तसा बंडू बिथरला आणि म्हणाला, ए ए ए म्हातारे म्हातारे मोरे ये. आणि त्यानं दोन बचका मांस म्हातारीच्या ओट्यात टाकलं. जा खा, हा पैसे नक, जा, असं म्हणून तो खाकरला. आपल्या नादात दंग झाला. चिमाला प्रथम आनंद झाला, पण लगेच ती भ्याली. कुणी पाहिलं तर नाही ना? आणि पाहिलं तर जन्माची फजिती होईल, भावकी दंड करील याची तिला भीती वाटली. परंतु ती तशीच घरी आली. प्रथम चूल पेटवून मग तिनं मांस धुतलं, हळद मीठ टाकून गाडगं चुलीवर चढवलं आणि दार उघडून बाहेर येऊन ती उगीच उभी राहिली.
कुणी पाहिलं तर नाही ना याचा ती आदमास घेऊ लागली. पुन्हा जाऊन जाळ वाढवला. चार जाळात मांस तयार केलं. चटणी कालवून टाकली आणि शिंक्याची भाकरी काढून दार बंद करून ती जेवायला बसली. ज्या वेगात तिनं मांस शिजवलं त्याच वेगात ती जेवली आणि तिचा आत्मा शांत झाला. मग तिनं उरलेलं मांस एका वाटीत भरून ती वाटी दडवून ठेवली. गाडगं धुवून ठेवलं आणि ती निवांत झाली. आणि त्याच वेळी अंगणात गलका झाला. आता सोडू नका, म्हातारीनं डाळ नासली या. बळीचा आवाज घुमत होता. त्याच्या पोरानं जाऊन खबर देताच तो तर्काबितर होऊन आला होता. आल्या आल्या त्यानं अनेकांना चिमाच्या गुन्ह्याची बातमी दिली होती. माणसं जमवून तिच्या घरात आला होता. तो दंगा ऐकून म्हातारी घाबरली. सर्व मुद्देमाल दडवून ती बाहेर आली आणि म्हणाली, आर बाळा, आज माझ्या दारात ही दंगल का करताय? काय बोललीस? बळी भडकून म्हणाला. म्हातारे भावकी हाय का भूत? बोल, आता त्या मांगवाड्यातनं मांस आणलंस का नाही सांग. पर मांगाने काहीच कापलं नाही आज, चिमा बोलली. नि बळीनं मांगवाड्याकडे पाहिलं. मांगवाड्यावर घारी उडत होत्या नि कावळे घरावर ठाण मांडून बसले होते. ते पाहून बळी म्हणाला, सारी इथंच थांबा, मी बघून येतो. असं म्हणून त्यानं मांगवाड्याकडे धूम ठोकली. चिमा पुन्हा घरात गेली. वाटीतलं मांस तिनं उभ्या उभ्या चार घासात खाल्लं. मुद्देमाल पोटात दडवून बाहेर आली. दाराला कुलूप लावून ती शांतपणे गावात गेली. आजचा प्रसंग बाका आहे हे तिच्या लक्षात आलं. बळी महार आलेला पाहताच बंडू मांग बिथरलेल्या मांजरासारखा चेहरा करून म्हणाला, <laughs> काय बामन, इकडं कुठं घाणीत? तसं बळीनं नाक फेंदरलं आणि म्हणाला, खरं बोल, ह्या चिमा म्हातारीला मांस दिलं का नाही तेवढं बोल. तुझं म्हणणं काय आहे हा? आडवा बंडू गुरकला. चिमाजीला तू मांस दिलं का नाही तेवढं सांग, जबाब दे. बळी नाक फुगवून ओरडला आणि बंड्या मांग भडकला. अंगात आल्यागत करीत म्हणाला, मला जबाब मागणारा तू कोण र? हा, तू मामलेदार हाय का कलेक्टर? हा सांग. अरे माझ्या दुकानावर छप्पन्न गिराईक येणार, कुणी किती मांस नेलं त्याचा म्या कवा खाणे सुपारी केली? लबाड बोलू न ग, बळी म्हणाला. खरं खरं सांग बंड्या, तो डाळ नासवलीस आज, त्या म्हातारीला मांस दिलं का नाही?
बाळ्या, आवाज खाली घे, बंडू मांग ओरडला, नाहीतर भलतंच बिघडून जाईल. त्यानं हातातील सुरी बळीच्या नाकावर ठेवली. तसा बळी भ्याला. त्यानं मागं सरून बंडूकडं पाहिलं. मांग जात नाकाचा शेंडा उडवील असं मनात म्हणून तो डोळे फिरवीत म्हणाला, बंड्या सुरी मागे घे. बंड्या मांग म्हणाला, हे बघ, रेडा कापायला चार माणसं लागत्यात, हा तशी माणूस मारायला लागत नाही ती. मी एका झपाट्यात तुझं डोसकं उडवीन नि फासावर जाईन. पर मी म्हणतो एवढं वाढवायचं का? बळी म्हणाला. त्या चिमा म्हातारीला मांस इकलं काय नाही तेवढं सांग. उगाच माझ्या मोर सुरी नाचवू न ग. मी सुरीला डरणारा नव्ह. सुऱ्या माझ्याकडं बी लय हाय ती. आता गुमान या. बंड्या गुरकला आणि बळीनं अंगणात जाऊन म्हारांना हातानं या अशी खूण केली. तसे सर्व महार धावत आले. बंड्या माझ्या अंगावर आला असं म्हणाला नि सर्व महार खवळले. काट्या कुऱ्हाडी घेऊन मांगवाड्याकडे धावत निघाले आणि महारांना भैरग आलेलं पाहून मांगही बाहेर आले. त्यांनीही हत्यारं काढली. मधल्या वावरातच दोन्ही फळ्या समोरासमोर उभ्या राहिला. मांगांनी गोफणी जोडल्या नि लढाई पुकारली. महारांनीही हल्ला चढवला. त्या दंगलीत गाव हादरला आणि गावची मोठमोठी माणसं धावत आली. त्यांनी मधी पडून ते युद्ध रोखलं आणि सर्वांना शांत केलं. पाटील म्हणाला, बळी नि बंड्या ह्या दोघांसनी बी डोसकी नाही ती, आणि तुम्ही सारीच आपली डोसकी फोडून का घेताय? चला, झालं, भांडण मिटलं. सर्व महार परत थाळात आले नि चिमाचा खटला पुन्हा उभा राहिला. म्हातारीनं साप गुन्हा नाकबूल केला होता, परंतु बळीचं धाकटं पोर चिमाच्या पाळतीवर होतं. ते म्हणत होतं, ए नाही कसं म्या डोळ्यानं बघितलंय. दिवस मावळत होता. भावकी तशीच बसून विचार करीत होती. चिमा म्हातारी गुन्हेगार म्हणून स्तब्ध बसली होती. आज पुन्हा दंड होणार या भीतीनं तिच्या मानेतील कंप अधिकच वाढला होता. तिला कापरं भरलं होतं. वीस रुपये दंडाचा विचार करीत ती बसली होती. तिच्या पुढं वीस रुपये तिला दिसत होते. एकानं शंका काढली आणि म्हणाला, म्हातारीनं मांस आणलं हे खरं कशावरून? हा, आता बळीचं पोर म्हणतंय, पर म्हातारी तर नाहीच म्हणती ना. ती नाहीच म्हणणार, बळी म्हणाला. अरे तिनं मांस आणलं नि आता बकऱ्याला काळीज नाही म्हणतीया.
अरे तेच की, पर मुद्देमालाशिवाय म्हातारी गुन्हेगार ठरणार कशी? हा, गोदा महार म्हणाला. मी खटल्याचं काम अडून पडलं. बराच उशीर विचार करून बळी म्हणाला, आपण असं करूया, या म्हातारीचं गाडगं आणून त्याचा वास घेऊया, हं? म्हणजे समजल. भल, गोदा महार म्हणाला, म्हणजे आपण गाडग्याचीच साक्षी घेऊ तर. हं? आणा गाडगं. म्हणताच बळीचं मधलं पोरगं पळत जाऊन म्हातारीचं गाडगं घेऊन आला आणि प्रत्येक महार त्या गाडग्याचा वास घेऊ लागला. एक एक महार ते गाडगं घेत होता, त्यात नाक घालीत होता आणि मग भात्यानं वारं ओढून घ्यावं तसं तो जोरदार वास घेत होता. नंतर गंभीर चेहरा करून भुवया उंच चढवून ते गाडगं दुसऱ्याला देत होता. त्याच्यापासून गाडगं पुढं सरकत होतं, भुवया चढत होत्या आणि म्हातारी गुन्हेगार हाय बरं असा भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटत होता. सर्व लोक शांत होते, कोणीही काही बोलत नव्हतं. गाडगं आलं की ते घेत होते, हुंगत होते आणि दुसऱ्याला देऊन म्हातारीकडं पाहत होते. बरीच बेरकी आहेस अशा आविर्भावानं मानेला झोके देत होते. एवढ्यात गुंडा मास्तर आले. त्यांना पाहून बळी बोलला, या या मास्तर या, हुंगा गाडगं. मास्तर काहीच बोलले नाहीत. वास घेऊन सर्वांनी निर्णय दिला, म्हातारी गुन्हेगार आहे. मग फोडा म्हातारीची गाडगी. बळीनं हुकूम दिला. त्याची दोन पोरं म्हातारीच्या घरात शिरली आणि त्यांनी एकूण एक गाडगी बाहेर आणून त्याचा चक्काचूर केला. आणि आपल्या मातीच्या संसाराची ती दुर्दशा पाहून म्हातारीनं बोंब ठोकली. पुन्हा गाव दणाणला. ती बोंब ऐकून पाटील उठला. दोन रामोशी घेऊन तो महारवाडाकडे धावला. म्हातारीच्या बोंबेनं सर्व लहान थोर पोरं बाहेर आली. थळात गर्दी झाली. गुंडा मास्तर म्हणाले, भावकीचा गाडा हाकायची ही रीत नव. या म्हातारीच्या जिभेला सत्तर वर्ष झाली, हे वळण लागलं आहे. ते सात दिवसात तुम्ही कसं बदलणार? आणि तिच्या घरात शिरून तिच्या संसाराची ही धूळधाण केली याचा अर्थ काय? ही तुमची माणसं सुधारण्याची तरा घातकी आहे. मास्तरांच्या या बोलानं बळी नरमला. म्हणाला, मग तुम्हीच सांगा आम्ही काय करावं? आता ही म्हातारी मरणाच्या मार्गावर आहे. मास्तर म्हणाले, तेव्हा तिच्यावर कसलीही सक्ती करू नका. तुमचा नियम तरुण पिढीला लावा. नाही नाही, हे पटणार नाही. मेंढ्याच्या नाकात माशी जावी तशी बळीनं मान झिंजडली. पाटील येऊन दाखल झाला. आल्या आल्या पाटलानं डिकरी ठोकली. म्हणाला, कुठं आहे बळी म्हार? मोर ये.
हाय की या. बळीचा आवाज कमी झाला. काय र, हा दुपारपासनं कतलीची रात सुरू केली आहेस? हा, ह्याचं नाव काय? पाटलानं आवाज चढवला आणि म्हणाला, उठ दुपारी रेडा घाल शिंग असं म्हणून मांगावरून कवायत केलीस आणि आता ही बोंब कोण बोंबलत होता आता? पाटील, आव आव मी बोंब ठोकली पाटील. म्हातारी रडत म्हणाली, माझ्या संसाराची दुर्दशा केली बघा या बळीच्या पोरांनी, वाईच बघा की. पाटील कंदील घेऊन म्हातारीच्या घरात गेला आणि खापराचा खच पाहून बाहेर आला. एका रामोशाला म्हणाला, अरे गावातले चार पाच पंच आणजा, हा मी आताच पंचनामा करून ह्या बळ्या आणि त्याची पोरं यांना अटक करणार आहे, जा पळ. हे ऐकून बळीचं धाबं दणाणलं. सारंच आपल्या अंगलट आलेलं पाहून तो घाबरला. त्यानं गुंडा मास्तराला चिमटलं आणि मी काय करू म्हणून मास्तरानं बगल दिली. बळी पाटलाकडे गेला आणि हळूच म्हणाला, पाटील हे बघा, उगाच वाढवू नका, काय होईल का माझी बी गाडगे फोडशील? पाटलानं गुरकून विचारलं. बळी म्हणाला, अव गावची गाडगी फोडाय माझं डोसकं बिघडलं का? का मी येडा आहे? पोरांनी गैतीपणा केला, मग आता तू काय म्हणतो या? पाटील म्हणाला, मग मी पोरच पकडतो की. नका नका. बळीचं ओठ वाळले आणि गावातून चार पाच माणसं आली. तसा बळी अधिकच खचला. म्हणाला, हे बघा माझं घसरलं, मास्तरांचं खरं आहे, मला भावकी चालवता आली नाही. आता म्हातारीचं वळण मला उमजलं नाही. आता म्हातारीच्या गाडग्या मडक्याची किंमत म्हणून मी वीस रुपये देतो. पाटलानं पुढं वाढवलं नाही. चिमा वीस रुपये घेऊन गप्प बसली. पण बळी शांत नव्हता. पुढे आषाढ महिना निघाला. आबाळाचं बूड फाटलं. पाऊस कोसळू लागला. सर्व धरणी चिंब झाली. झाडं झुडपं न्हावून निघाली. डोंगर रेडा भिजावा तसे भिजले. ओढ्या ओंगळींना पूर आले. पांदळीतील धूळ पांदीतील धूळ चिखल होऊन वरवरू लागली. महारवाड्यातील उकिरडे भरले. त्यात बेडकांचं गाणं सुरू झालं. चिमाला आषाढातलं थंड वारं बोचकरू लागलं. तिला थंडी वाजू लागली. कणकणी येऊन ती घाबरली. जाळ करून तापत बसू लागली. मग ताप भरू लागला. कुणास सांगावं, कसं सांगावं याची तिला भ्रांत पडली. ती आपल्या घरात बसून रडत होती. अंगावर पोतं घेऊन ती गावात जात होती. दिव्याचं तेल मिठी घेऊन येत होती आणि गुडघ्यात मान घालून ती बसत होती. आपली फार फार बेअब्रू झाली. आपण भावकीचं ऐकलं नाही. मूठमूठ मांस मागून आणलं आणि वीस वीस रुपये दंड भरला.
सर्वांना दुखावलं, कुणाचं काही ऐकलं नाही, वळण सोडलं नाही आणि आता हा पावसाळा निभावणार नाही. निघायची वेळ जवळ आली आहे, आता तयारी केली पाहिजे, असा तासनतास विचार करत ती बसू लागली. एका सकाळी चिमा उठून गुंडा मास्तरांकडे आली. ती तापानं फणफणत होती. मास्तरांपुढं बसून म्हणाली, मास्तर, तुम्ही देवागत माणसं आहेत बघा, मला लई सांभाळलं, पर आता जीवाला बरं नाही हो. का, काय होत आहे? मास्तरानं चिंतेच्या स्वरात विचारलं. आणि म्हातारीच्या सुरकुत्यांनी झाकळलेल्या चेहऱ्यावरचं उपहासाचं हास्य चमकलं आणि म्हणाली, मास्तर, दोरी तुटत आली या, माझं एक काम कराल का? काय करू सांगा काकू, मास्तर बोलला. मला औषध पाण्यासाठी आपली जमीन इकायची आहे. म्हातारी म्हणाली, तेवढी इकून द्या. मास्तरानं व्यवस्था केली. म्हातारीची दोन वावरं विकली आणि हजार रुपये म्हातारीला दिले. ते घेऊन चिमानं भावकी जमवली. पाचशे रुपये तिनं भावकीला दिले आणि म्हणाली, ही रक्कम चांगल्याला खर्ची करा, नाहीतर गरीब पोरासनी वाटा. नंतर तिने पाचशे रुपये मास्तराकडे दिले आणि म्हणाली, ही रक्कम तुमच्याजवळ ठेवा, माझं काही बरी वाईट झालं तर माझा दिवस घाला, मला लोंबकळत ठेवू नका. एवढं हात जोडून सांगणं आहे, झालं गेलं इसरून जा, हा इसरा सगळं. असं म्हणून ती आपल्या घरात गेली. तेव्हा तिला बरं वाटलं. तिनं चूल पेटवून दोन भाकरी केल्या, कोरड्यास केलं, जेवली आणि निवांत झोपली. आणि सकाळी सकाळी महारवाडा हळहळू लागला. एक दुसऱ्याला सांगू लागला, चिमाबाई गेली, तिला वाटेला लावूया. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रेरणादायी कथा या सदरात आज वळण ही लोकप्रिय कथा आपण ऐकत होता. ही कथा आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.